आमना करते बोलात जा कधी मध्ये.
आमचे पप्पू दादा मॅनेजर, त्यांचा फोन चालू आहे कंपनीला,
बापरे, बिझनेसमॅन.
त्यांचा टाटा कंपनीला फोन आहे.
हा,
हा
शेअर मार्केटचे.
शेअर मार्केटचे अध्यक्ष.
देव ते पुराणा.
दादा, तेच ना आतमध्ये टाटा कंपनीला फोन होता का
अहो ते वरकडीचा यावर.
दादा?
तर मित्रांनो, तुम्हाला 17 ऑगस्ट रोजीचा अन्वर शेठ यांचा दावणीचा आपण लाईव्ह सौद्याचा व्हिडिओ दाखवतोय. तर व्हिडिओ खूप मजेदार असा झालेला आहे, फुल कॉमेडी आहे आणि आणि एकाच नंबर सौदा वगैरे झालेला आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया.
आहे त्यांना 52,000 सांगितलेले, मेरगावचे ते मागू द्या, कमी मागणारच घेतो, पोळ्या निमित्त देणार आपण.
जोड मागताय का? 52 सांगितलेले. मेरगाव गावठी का?
बरं बोला बरं दादा,
बरोबर.
वस्तू बघा दादा, एक सिक्के गोरे आहे दोन्ही सारखे.
दोन जण दोन धरा ना, इकडे उभा राहा असा.
स्पेशल स्पेशल जरा.
हा तिकडे तू तिकडे नको, तिकडे उभा राहा तू.
कितीला मागताय सेटे?
हा हे 37, 35 असे मागताय, फायनल आपण सांगितलेले त्यांना 52,000.
कितीला मागताय? बरोबर, 52,000 रुपये सांगितले.
52,000.
हो आता दादा आलेले.
बरं सर, आपले मित्र परिवार आहे सर, देऊन टाका तुम्ही.
बरं बोला बरं दादा, असं आहे का?
हा,
बरं देऊन टाकू.
हां हां
बोला बरं दादा, देऊ नका एवढं,
बोल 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 ना काय 37,000.
तसं नका बोला हो, निम्मन मागा ना.
या मनात मागले वस्तू देखील मागे नाही.
अरे या 37 ना 40 ना मला तरी भेटणार असतील का? मला तरी भेटणार असतील का? वासरे एक जात एक शिक्केचे आहे ना.
एक क्वालिटी आहे दादा, गोम बट्टा भावरा काय नाही.
बरं 50,000 या आता या,
या इकडे.
असा उभे राहा आणि त्याचे व्हिडिओ बनवणार द्या, म्हणजे आपला यावर विजय.
गोम बट्टा भावरा कुठेच काही नाही ना.
बरोबर
बस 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 बस.
बरोबर.
फायनल
एकच नंबर आहे क्वालिटी.
बरं 50
45.
45 ला नाही येतच, बोला व्यवस्थित.
खड्डा पडी
50 ला वरून बोला काहीतरी.
नाही मग खड्डा पडी का
बरं कितला काट्या भारतच 50 मा?
50 म्हणे 40 मा आम्ही अजून वर चढेल नाहीत ना, अजून मध माझ्यात नाही.
बरं बरं ठीक आहे, काय हरकत नाही. असं काही मागू नका, 40 ना मागू नका ना 41 ना मागू नका, आणि मला 50 कोणी देत नाही. बोला व्यवस्थित, देणार तुमले, जाऊ द्या.
38,000 बस या ना वर अपेक्षा नाही.
तसं ना
4,000 रुपये खर्च आहे शेट जावाला माझ्या.
बरं जाऊ द्या. बाकी ना 48,
नाही वा, 45.
बरं 47,
38,000 रुपये फायनल
बरं लिहा ना तुमले बस.
लेना शेत म्हणून बस.
बरं 46 दादा, 40,000 जागावर आहे, 2,000 3,000 भाडं, 43,000 पडेल त्या.
हॅलो हो
ए पुढे जाऊ मागे येऊ द्या, घे
आली राम.
या पुढे.
नाही आवाज दे.
पुढे पुढे.
आणू शकले आवाज. बर बर
भाऊ काय पुरं वासर दिसू देत नाही डायरेक्ट.
दागिना पहिलवान.
तर मित्रांनो, या वासरांचा व्यवहार वगैरे चालू आहे. 38,000ला मागितले गेले.
हे तिकडे घे, तिकडे घे, घे घे, जाऊ दे. चालता बोलता झालं म्हणजे भारी राहत. बघा वासर दादा तुम्ही दुसरा काहीतरी हो ना, काम वेगळं हा, मोकळे जरा फक्त वासर नाही.
काल दुसरा खाऊ द्या ना भाऊ. नाही का दुसरा खाऊ देत नाही ना, नाही खाऊ देत नाही.
बरं 47
खड्डा पाडा 50 पडी पोरकान 65 सांगा, तो 60 नाही सांगा.
वर्गानी 60 सांगा होतात, मी 47 सांगा.
आणि मी 30 ना मागणार तो भाऊ, 35 ना मागले ना.
वासर पा वासर. हा
नाही हो
बघा कसे आहे, एक जात एक शिक्का आहे, एक जात एक शिक्का, एक सारखे वासर आहे.
एक सारखे एक सारखे वस्त्र आहे.
38-40 हजारला मागणी झालेली आहे, 47,000 सांगितलेले, कमी मागतो तोच घेतो, देणार म्हणजे देणार, पोळ्यानिमित्त
38-40ला मागणी झाली. बरोबर, तोच घेतो. बरोबर बरोबर बरोबर,
100%, अजिबात
वापस नाही.
वापस नाही.
नाही.
रामश्याम आहे एकदम.
रामश्यामे वापस पाठवणार नाही गिऱ्हाईकाला.
बरोबर बरोबर.
दादा तू नाव काय हात आहे?
या इकडे या, नाव सांगा,
दे रे लेणारा नाव सांग.
अरे उभा राय, बोल बरं
नाव सांगा.
नाव सांगा, नाव सांगा हो.
दादा, नाव सांग पहिले.
तो जीवाने हो लेणार.
या हो, लेणार आता या.
तू बी सांगायचं काय हरकत नाही, जोडीदार शे
या ना हो, इकडे या ना पुढं.
या,
पक्का तू.
चंद्रकांत भामरे,
नाव काय?
चंद्रकांत भामरे, गाव कोणतं?
बांबरे
मेरगाव,
मेरगाव.
मेरगावचे आहे का?
मेरगाव. पूर्ण पूर्ण कोणता तालुका?
मेरगाव
मेरगाव धुळे जिल्हा,
मेरगाव गावठी का?
तालुक.
मेरगाव गावडे.
बरं बरं.
दादा पोळ्याची ऑफर आहे,
बरोबर,
ऑफर आहे.
फक्त गोरे घेणारा व्यवस्थित ठेप्यावर मागायला पाहिजे, वापस नाही.
100% व्यवहार राहणार.
बरोबर.
जेणे हात बांधलेले असतील सोडून घ्या फक्त
सोडून घ्या भाऊ.
बस.
प्लीज. हा पोळ्याची ऑफर आहे, आपण सांगितलं त्यांना 47, त्यांनी 38-40 ला मागितलेले आहे.
5 मिनिटं. बरोबर बरोबर, 100% होणार.
व्यवहार होणार म्हणजे होणार. थोडस जवळ त्यांनी यायचं, थोडं मी येणार आहे.
आपण थोडं येऊ. बरोबर.
दादा बोला बरं ठेप्यावर, नाही तर नाहीला औषध नाहीये, नाहीला औषध नाही शे. तुम्ही शेजारच्यात काही नाही, मी देणार शे 100% वापस देणार ही नोट.
39 म्हणता शेवटी आता.
हा बोलू द्या, बोलू द्या, बोलू द्या. दादा 39,000 केलेले आहे त्यांनी.
बरोबर
बरोबर.
हा मी फायनल त्यांना 47चे डायरेक्ट 2,000 कमी,
हां,
बरोबर.
कमी 45 45.
किती झाले? 45.
45.
म्हणजे ते 1000 चढता मी 2,000 कमी होतो.
बरोबर
बरोबर
शेतकरी हा खुश झाला पाहिजे पोळ्यानिमित्त, जवळ आल्यावर वापस नाही.
बरोबर आहे.
हे 42,000 आपल्याला पडलेले, पण गिरेकला वापस नाही.
बरोबर.
का रे पहिले चालले होणार आहे.
काही हरकत नाही, मागू दे.
शेड्डी द्या 39 ला 4000 रुपये.
तुम्ही ना 2 मिनिटं ऐकल्या, पूर्ण हळदलेली तीन आणि लगन तयारी. मग तुम्ही ना वराड एवढं तेवढं मग गाडी सोडू देतील. हा आई सांगितलं ना मी तुमले, देखा हळद लई तर लगन लागलंच पाहिजे,
चुटणी मारे काय करा
मग लग्न लागत पाहिजे.
हळद लागली तर लगन लागलंच पाहिजे. टाइम नाही करायचा आता,
बरोबर आहे.
पोर पैकी तर काय करा पोर पैकी तर काय करा ना मग.
टाइम निघला ना. बाकी नाही बोला ना, बाकी ना ते नाही बोला ना, टाइम कमी लिगी का लगत जमत नाही.
असं
हा दोन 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 लाख रुपये हुंडा द्यावा लागत नंतर.
मग
हा दादा 41 केलेले.
हा.
41 केलेले का?
अरे लिहू नको दादा तू.
आम्ही करा आम्ही नाही करा
बरं ठीक आहे, ठीक आहे, काय हरकत.
आमना करते बोलात जा कधी मध्ये.
आमचे पप्पू दादा मॅनेजर, त्यांचा फोन चालू आहे कंपनीला,
बापरे, बिझनेसमॅन.
त्यांचा टाटा कंपनीला फोन आहे.
हा,
हा
शेअर मार्केटचे.
शेअर मार्केटचे अध्यक्ष.
देव ते पुरवणार. हा
दादा तेच ना आत्मा द्या, टाटा कंपनीला फोन होता दादा.
हो हो अहो ते वरकडीचा यावर
दादा टिंगल केल्याशिवाय शिंगल मिळत नाही.
हा, सिंगल भेटत नाही, बरोबर आहे.
टिंगल केली पाहिजे, शेतकरी हा खुश झाला पाहिजे,
केली पाहिजे.
शेठ बोला लवकर पडापट, काय
आहे का नाही?
बरोबर.
बोला दादा, बोला ना, काय मागात ना
करा फायनल, काय करायचं फायनल डायरेक्टला
बोला.
दादा व्यवहाराला थोडा ब्रेक घ्या.
महाराष्ट्र.
पप्पू दादा त्याचा सल्ला लिहा तो जा
सल्ला घेतो ते.
सल्ला
दादा, एक
बरं.
नाही डाय फायनल
हा झाल्या.
एक मिनिट, एक मिनिट.
अरे जाऊ दादा, थोडस
सल्ला नाही डाय फायनल, डाय फायनल.
या थोडंसं बोलल्या काय काय तुम्हाला ते पुढे म्हणले चांगलं गुलाब द्या.
थोडस दाना. अरे थोडस दाना हो, नोट मत दुसरा देत नाही मी. व्यवहाराला थोडं ब्रेक आलेला आहे.
ब्रेक आलेला आहे.
बरोबर
40 41 ला मागितलेले आणि 45 सांगितलेले, पण
बरोबर बरोबर.
बरोबर
43 ला बी देऊन टाकू आपण.
देऊन टाकायचे आपण
बरोबर
हा 43 ला बी देऊन टाकू,
100%. बरोबर.
बरोबर.
वापस नाही.
अजिबात नाही. नाही,
आणि नाहीला औषध
नाही.
अजिबात नाही.
नाही. दादा मंडळी थांबून घ्या, सौदा पाहून घ्या, पाहण्यासारखा सौदा आहे. बँड वाजलाच पाहिजे आणि घोड्यावर नवरदेव बसलाच पाहिजे.
बरोबर बरोबर. बसलाच पाहिजे.
हा
पब्लिकने जेवण जेवण नाही भेटी.
चला या.
काबर जेवण नाही राहणार हो पब्लिकले.
मग
टाइम कुठे शे? टाई ना पहिले जी सण पळी जात जाते.
लोक.
हा दादा मला आठे जावा ना, दादा मला ताटे जावा ना का हो?
बरोबर आहे बरोबर आहे.
बरोबर आहे, खरी बात आहे.
चला या.
दादा पोळ्यानिमित्त आपण गण द्या माग आहे, आपल्याला गण द्यायचे.
बरोबर बरोबर.
बरोबर
पण असं कधी कधी काय होतं, समोरच्याला वाटतं माग देऊ राहिले.
माग दूर आहे.
बरोबर.
असू द्या.
या इकडे या. दादा, ते लांबून आले आणि 2 तासापासून वेटिंगवर होते ते, तुमची वाट पाहत होते.
वेटिंग.
तुमचा कॉन्टॅक्ट चालू होता का?
हा हा झाली.
हा, आमचा फोनवर बात झाली. हे जाऊ दे त्यांचे.
म्हणजे 2 मिनिटं मला बोलू द्या ना थोडस.
हा हा, बोला बोला.
हा बोला.
पप्पू दादा सारखा कॉन्टॅक्ट चालू होता तुमचा.
हो हो हो, काल 3 तास फोन चालला आमचा आला.
हा
हो
बापरे.
बरं ठीक आहे, ते झालं तुमचं म्हणणं.
हो हो, बोला.
बरं एक विचारू का तुम्हाला, ते टाटा कंपनीचा फोन बंद झाला का तुमचा?
बंद झाला, बंद झाला. दादा लांबून आले, तुमच्या नावावर आले.
45
नाही, मी देऊन टाकले वासर,
शेत बटाटा कोटा
44.
देऊन टाकले.
बापरे,
हो, 40,000ला देऊन टाकले मी.
नाही हो.
देऊन टाक. नाही नाही, ते जाऊ द्या, ते जाऊ द्या.
चला राऊंडचे घर, चला जा शरम मार द्या, राऊंडचे घर जाऊ द्या आता.
तुम्हाला मी दिले,
नाही म्हणताय ते.
नाही मार दे, राऊंडचे घर जाऊ दे, जाऊ दे,
दिले मी.
बरोबर
तुम्ही टेन्शन नका घ्या ना, मी पैसे घेतो ना, मी
अरे तुला माहिती का जाणार 5,000 रुपये भाडा लागे आपले.
जाऊ दे, राऊंडचे घर.
तुला माहिती आपला गाव किती दूर आहे मग.
पैसे घेतो ना. 40ला, 40ला देऊन टाकले मी.
अरे पण ते नाही म्हणताय,
अय
हा म्हणताय
तुम्ही फसवताय आबा,
पप्पू दादा नको.
असं आहे का? मोठा आहे मग,
ते नाही म्हणताय.
त्यासले माहिती आहे गाव कितलं दूर आहे, 5,000 रुपये भाडं त्यासले माहिती आहे.
मोठा आहे का?
बरोबर दादा, एकदम भारी.
हा
ले
तू आहे ना खरं बोलीस नाही लेणार.
बोला ना शेठ. मग कोठे बोलेल
हा मग बरोबर शे ना. एखादी दलाल टाका, तो म्हणे 2000 तो अरे आठ आहे ना.
नाही हो, काहीच गरज नाही. दलाल टाकायला कामच नाही ना हो.
आपल्या दलाल चालत नाही ना हो.
2 मिनिट ऐकल्या म्हणा काम एकशे, मी सर्व उघडं काम करस, जाकी जुकी करत
दलाल आपला विषयच नाही, दलालला विषय नाही, दलाला आम्ही मी आपण उघडच करतो.
डायरेक्ट खुल्लाम खुल्ला आहे इथं.
नाही. म्हणा एक म्हणणं आहे, पोळ्यानिमित्त या गोरा 45 असेल पण पोळ्यानिमित्त ऑफर आहे.
वही यात ना 45 ना द्या.
कुठे 45?
आम नाही झोपले 45 ना वही घ्यात ना ते.
भाडं त्यांना राहणार द्या, द्या 40 ना, जाऊ द्या.
नाही बडा लावणं पडत ना.
दे मारा, जाऊ द्या.
बरं 43
नका आता मारा द्या चला, मारा, जाऊ द्या
40,000 मारा ना.
बस.
काय, जाऊ द्या, मारा मारा मारा.
द्या. चला
ए!
चल नाव सांग.
तू तो ऐका. 45,000,
धर धर धर, धरून ठेव, धरून ठेव.
45,000 दादा, फक्त 40,000ला दिलेले बरं.
फक्त 40 आले.
45ची थाप आहे ही, पोळ्यानिमित्त ऑफर आहे.
बरोबर.
शेतकरीला वापस नाही, नाहीला औषध
नाही.
अजिबात
नाही, आणि आपल्याकडे गिऱ्हाईक आल्यावर वापस नाही.
नाही. चला,
या दादा, नाव सांगा तुमचं.
ए दादा नाव सांग.
नाव सांगा आपलं.
उमेश विनोद बांबरे,
गोरे
उमेश,
उमेश विनोद भामरे, राहणार
सारख्या धरा,
राहणार मेरगाव, तालुका जिल्हा धुळे.
मेरगाव.
बरोबर, मेरगाव कावठी, धुळे जिल्ह्याचे ते.
गोरे सारख्या धरायला पाहिजे बस. आपल्या नावावर गिऱ्हाईक लांबून आलेलं आहे, आशाने येतं.
बरोबर बरोबर
1000 2000ला पाहायचं नाही.
बरोबर बरोबर
पोळ्याची ऑफर आहे. 45चे गोरे आपण 40,000ला दिलेले, बरोबर दादा?
बरोबर बरोबर.
मान्य आहे ना? तुमचं नाव सांगा ते.
उमेश विनोद बांबरे, राहणार मेरगाव, तालुका जिल्हा धुळे.
बरोबर.
अन्वर शेठ झाला का व्यवहार?
झाला.